नमस्कार, आर न्यूजच्या शुक्रवार दिनांक तेरा जूनच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेट दर आहे नव्याण्णव हजार तीनशे, बावीस कॅरेट दर एक्क्याण्णव हजार तीनशे साठ, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख सहा हजार चारशे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात पोलीस अधीक्षक योगेश गुप्ता यांचा चंदगड दौरा. आमदार शिवाजी पाटील यांनी गुन्हेगारी व फसवणुकीबाबत मांडले मुद्दे. गुप्ता यांनी दिले कायदा सुव्यवस्थेचे आश्वासन. Don't be smart for smart meters. ग्राहकांची परवानगी नसताना स्मार्ट मीटर कार्यवाही त्वरित थांबवा. अन्याय निवारण समितीचे वीज वितरण उपकार्यकारी अभियंत्यांना निवेदन. आजरा शहरानजीक अपघातात टपरी चालकाचा मृत्यू, भरधाव वाहनाने दिली जोरदार धडक. सुलगाव फाट्यावर गुरुवारी सायंकाळी घडली घटना. गडहिंग्लजमध्ये अन्न सुरक्षा योजनेचे तीन महिन्याचे धान्य एकत्रित वाटप. पावसाळ्यात अडचण टाळण्यासाठी जून ते ऑगस्टचे धान्य एकत्र. पंचवीस जूनपर्यंत ई केवायसी पूर्ण न झाल्यास धान्य वाटप होणार नाही. नळपाणीचे ठेकेदार व नगरपंचायतीने आजरेकरांचा विमा काढावा. अन्याय निवारण समितीची चर्चेत मागणी. रस्त्याची दुरावस्था झाल्याने अपघाताला जबाबदार कोण? शालेय साहित्याच्या सक्तीविरोधात सुराज्य अभियानाचे निवेदन. शाळांनी पालकांना ठराविक विक्रेत्याकडून साहित्य घेण्यास करू नये सक्ती. शिक्षणाधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद देत कारवाईचे दिले संकेत. पावसामुळे आजरा शहरात घरामध्ये पाणी शिरले, रस्ते गल्ल्या चिखलाने भरल्या. नळपाणी योजनांच्या खोदकामांमुळे त्रास.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.